लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे जगप्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या रांगोळीला विशेष मानांकन. गेली तीन दशके रांगोळीसाठी आपले आयुष्य समर्पित करून जगातला अनेक वर्ल्ड बुकमध्ये आपले नाव अजरामर करणारे जगप्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटलेल्या हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त विश्वविक्रमी रांगोळी मुंबई या ठिकाणी रेखांकन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. त्या रांगोळीची विशेष दखल घेत लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने आदम अली मुजावर यांची रांगोळी कार्याची दखल घेऊन त्यांना पुन्हा एकदा सन्मानित करण्यात आले. दोन हजार सातमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने शहाजीराजे क्रीडा संकुल, अंधेरी वेस्ट, मुंबई येथे शंभर बाय पासष्ट म्हणजे सहा हजार पाचशे स्क्वेअर फूट विश्वविक्रमी रांगोळी रेखांकन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. साहेबांची उभारलेली प्रतिमा रेखांकन करण्यासाठी आले. पांढरे शुभ्र कपडे, खांद्यावरचे भगव्या रंगाची शाल, एक हात वर करून समाजाला एकतेचा संदेश देणारी प्रतिमा रेखाटण्यात त्यांनी आली होती. त्यांनी केलेले विशेष कार्याची दखल घेऊन लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने त्यांना प्रमाणपत्र, मानचिन्ह व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले आहे. रांगोळीसाठी त्यांचे योगदान असल्याचे आनंद त्यांनी व्यक्त केला. आज अखेर तेवीस वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांच्या नावाची नोंद असून हे चोवीसावे रेकॉर्ड नोंद आहे. स सण समारंभ व आनंदाच्या वेळी दरवाजासमोर रेखाटण्यात येणाऱ्या रांगोळ्या व लोककलेचा जागतिक दर्जा मिळवून देणारे हे हाडाचे कलाकार आहेत. दोन हजार दोन सन त्यांनी रेखाटलेल्या रांगोळीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवून त्यांचे प्रमाणपत्र देणारे यावेळी मिळाले. त्यानंतर रांगोळी ही जागतिक पातळीवर प्रसिद्ध झाली व रांगोळीतून व्यक्तिचित्र इतके भव्य दिव्य रेखाटू शकते हे त्यांनी जगाला दाखवून दिले आहे. ग्रामीण भागातील अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी एका छोट्या शाळेमध्ये कला शिक्षक असणारे मुजावर यांनी अनेक मोठमोठ्या रांगोळ्या रेखाटन करून रांगोळीच्या माध्यमातून एक खूप मोठे सामाजिक कामही त्यांनी उभं केलं आहे. जाती आणि धर्माच्या भिंती मोडून त्यांनी समाजासमोर कलेच्या माध्यमातून समाज एकतेचा संदेश रुजवण्याचा प्रयत्न केला आहे. रांगोळी आणि पेंटिंगच्या माध्यमातून कोरोनासारख्या महाभयानक परिस्थितीमध्ये त्यांनी तयार केलेला महामानवाचा पेंटिंग विक्रीतून मुख्यमंत्री सहायता कोरोना निधी एकावन्न हजारही दिला आहे. कलाकारांच्या समोर एक आदर्श उभा करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. चित्रकला व रांगोळी येणाऱ्या तंत्रयुगात काळामध्ये टिकवण्यासाठी नियमित मोफत कार्यशाळा व मार्गदर्शन शिबिर घेऊन अनेक विद्यार्थी घडवले आहेत. विशेष कार्य करत असताना मिळालेल्या मानधनामधून त्यांनी अनेक गोरगरीब विद्यार्थी दत्तक घेतले आहेत व त्यांचा शैक्षणिक खर्च ते बघतात. त्यांचे सुरू असलेले सर्व कार्याचा विचार करून लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्सने त्यांना विशेष नामांकित केले आहे. मे महिन्यामध्ये दिल्लीमध्ये होणाऱ्या विशेष कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे, असे त्यांनी ऑनलाईन निमंत्रित केले आहे. या रेकॉर्डचे प्रमाणपत्र ही ऑनलाईन त्यांना पाठवण्यात आले आहे.